कर्जमुक्तीसाठी आज एक उपाय तुम्हाला मला सांगायचा आहे. तुमचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना यश मिळावं. फायनली कष्टाला पर्याय नाहीये, पण जर समजा तुमच्याच प्रयत्नांना देव किंवा दैवाची जोड हवी असेल तर हा एक उपाय तुम्ही निश्चितपणे करून बघू शकता. उपाय काय आहे तर व्यंकटेश स्तोत्राचंच पठण करायचंय रात्री 12 ते साधारण पहाटे 3-3:30 पर्यंत किमान 21 वेळा तरी पठण करायचंय. मराठी किंवा संस्कृतमध्ये तुम्हाला आवडेल तसं. कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता, स्त्री पुरुष कोणीही करू शकता. निळ्या रंगाचं आसन घेऊन रात्री हातपाय तोंड धुवून देवासमोर बसून वाचन करायचंय. हे करताना इथे मी जे यंत्र देतोय हे यंत्र तुम्ही ऑनलाईन मागवा किंवा साध्या कागदावरती फक्त काळ्या रंगाचा पेन सोडून कुठल्याही रंगाच्या शाईनं ते यंत्र काढा. कर्जमुक्ती यंत्र आहे हे आणि हे कागदावरती काढून देवासमोर ठेवा. 21 दिवस ज्या दिवशी पूर्ण होतील त्या दिवशी हे यंत्र जे आहे त्याला नमस्कार करा आणि त्याला तुम्ही कुठल्याही जवळच्या बालाजी मंदिरात जाऊन दक्षिणेसह अर्पण करा. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.